सुमारे हजार ते अकराशे वर्षांचा इतिहास असलेले ठाण्यातील श्री कौपिनेश्वर मंदिर म्हणजे भाविकांचं श्रद्धास्थान. संपूर्ण राज्यभरातून येथे भाविक दर्शनासाठी येत आहेत. साधारण सतराशे साठ मध्ये म्हणजेच सतराव्या शतकात मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराबद्दल आख्यायिका अनेक आहेत, त्यापैकी तिळातिळानं येथील शंकराची पिंड मोठी होते अशी भाविक आख्यायिका सांगतायत. या ठिकाणी सुद्धा प्रचंड गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविक कौपिनेश्वर मंदिर येथे शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी, भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे, दर्शन घेत आहेत. तर पिंडीच्या मुख्य गाभाऱ्याखेरीज मंदिराच्या आवारात अन्य देवतांचे सुद्धा लहान मंदिर सुद्धा आहेत. तर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्तानं भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. राजकीय नेते सुद्धा आज भल्या पहाटेपासूनच मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत आहेत. कौपिनेश्वर मंदिर येथे भल्या पहाटेपासूनच भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. आज महाशिवरात्री निमित्तानं मंदिरामध्ये भाविकांची सकाळपासून प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. पूजा अर्चा करण्यासाठी तसेच अभिषेक करण्यासाठी भाविकांची ही प्रचंड गर्दी आहे. राज्य देशभरातील अनेक मंदिरांबाहेर भाविकांनी पहाटेपासून शिवशंभोचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. ही दृश्य आपण पाहतोय ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिरातील. या मंदिरामध्ये सुद्धा भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. तर ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिरामध्ये कसा उत्साह आहे हा समजून घेऊया. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिरात भाविकांचा कसा उत्साह आहे?
जगदीश, आज महाशिवरात्र आहे आणि ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर जे प्रसिद्ध आहे, एक हजार पेक्षा जास्त वर्षांचा इतिहास असणारं हे कोपिनेश्वर मंदिर आहे. ठाणेकरांचं श्रद्धास्थान आहे. इथे गुढीपाडव्याला देखील मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. महाशिवरात्रीला देखील मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या कोपिनेश्वराचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून पहाटे पाच वाजल्यापासूनच मोठी रांग जी आहे ती या कोपिनेश्वर मंदिरामध्ये लावण्यात आलेली आहे. जवळपास एक ते दोन किलोमीटरची रांग जी आहे, म्हणजे जवळपास ज्या रांगेत लागल्यापासून दोन ते तीन तास लागतायत भाविकांना या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी.
जी
आपल्यासोबत मंदिराचे ट्रस्टी देखील आहेत. सर, काय नेमका इतिहास आहे आणि कशा प्रकारे दर महाशिवरात्रीला या ठिकाणी गर्दी होत असते?
ठाणे शहरातील कोपिनेश्वर मंदिर हे ठाणे शहरातल्या सर्व भाविकांचे ग्रामदैवत आहे. सर्वप्रथम कोपिनेश्वर मंदिरचा एक देवस्थानचा सेक्रेटरी या नात्याने सर्व भाविकांचे आजच्या या महाशिवरात्री दिवशी मी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो आणि त्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
कोपिनेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिना असो किंवा जानेवारीमध्ये जे उत्सव सुरू होतात तिथपासून बारा महिने महाशिवरात्रीला जे महा फेब्रुवारी जानेवारी जी महाशिवरात्र असते त्याला भयंकर गर्दी होते. आणि यंदाचं वर्ष हे मी म्हणेन ऐतिहासिक वर्ष आहे की सर्वप्रथम म्हणजे माझ्या चाळीस वर्षाच्या सेवेमध्ये मी आज प्रथम बघतोय की पहाटे सव्वा तीन वाजल्यापासून भाविकांनी लाईन लावलेली आहे आणि अजूनही त्या लाईनी म्हणजे त्या लाईनीचा रांगेचा ओघ अजूनही कमी होत नाहीये. म्हणजे मंदिराच्या डावीकडे टॉवर पर्यंत लाईन गेलेली आहे आणि मंदिराच्या उजवीकडे जवळजवळ मामलेदार तहसीलदार मिश्राच्या ऑफिस तहसीलदार कचेरीच्या ऑफिस पर्यंत रांग गेलेली आहे. हे म्हणजे खरोखरच एक कौतुकास्पद आहे की आज भाविकांनी भरपूर गर्दी इकडे या इथे या महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली आहे.
नक्कीच जगदीश, कोपिनेश्वर मंदिर हे ठाण्यातल्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे मंदिर आहे आणि अनेक आख्यायिका या मंदिराच्या बाबतीत आहेत. फक्त शिवलिंग या महाराष्ट्रामधील सर्वात मोठं शिवलिंग आहे, तिळा तिळा एवढं वाढणारं याचे महात्म्य सांगितलं जातं. आजचा दिवसाचं महात्म्य जर पाहायचं झालं तर आजच सागर मंथनातून विष प्राशन करून संपूर्ण विश्वाचं संरक्षण शिवशंकरांनी केल्याची आख्यायिका देखील सांगितली जाते.
जी
शिवशंकराचा आणि पार्वतीचा आजच विवाह झाल्याचं देखील सांगितलं जातं आणि आज सर्वच भाविक जे आहेत त्या शिव शिवाचं शिवशंभूचं दर्शन घेण्यासाठी या कोपिनेश्वर मंदिरामध्ये रांग करताना किंवा गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. जगदीश,
कुणाल, भाविकांच्या भावना काय आहेत आजच्या दिवसाभरात, त्यांचा उत्साह कसा आहे, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते का?
नक्कीच. काका, काय सांगाल, आज कोपिनेश्वर मंदिरामध्ये आलेला आहात, ठाण्यातील प्राचीन मंदिर समजलं जातं, काय नेमक्या भावना आहेत?
महाशिवरात्री कार्यक्रम महाशिवरात्री आहे आणि आजचा दिवस फार पवित्र आहे आणि खरोखरच आजचा दिवस जो आहे ना तो पुण्यवान दिवस आहे. एका दिवशी फार पुण्याचा प्राप्त होतो.
काका, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि काय नेमक्या भावना आहेत?
मी ठाण्यातून पलीकडून आलोय. सकाळी चार वाजता लाईन लावली, आतापर्यंत लाईन चालू आहे. म्हणजे आजचा दिवसच महाशिवरात्रीचा आहे.
काका, काय नेमक्या भावना आहेत?
भावना चांगले आहे, पब्लिकला त्रास नाही होत, काम लवकर होतं.
ठीक आहे
नक्की जगदीश, एकंदरीतच आजचा महत्वाचा दिवस आहे आणि याच दिवसाला शिवशंकराच्या पिंडीवर एक जरी बेल व्हायला मिळाले तरी पुण्याचा आहे, अशा ज्या भावना आहेत त्या भाविकांच्या आहेत. जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल. तर ठाण्याच्या कोपिनेश्वर मंदिरात सुद्धा भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे.